हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आम्ही आज अशा स्पेशल अशा ठिकाणी चाललो आहोत. ते कुठे चाललो आहोत ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. घरातली सगळी कामं आवरून झालेली आहेत. आता व्हिडिओ पुढे कंटिन्यू आहे, स्किप न करता नक्की बघा.
असं म्हणतात ना, देवाची जर इच्छा असेल तरच तुम्ही त्यांना भेटायला जाऊ शकतात.
बाय.
हे तर माझ्या बाबतीत अगदी योग्यच ठरलेलं. असं का म्हणते हे तुम्हाला सांगतेच. माझी खूप इच्छा होती भीमाशंकरला जाण्यासाठी, त्यासाठी लवकर उठून सगळं आवरून घेतलं आणि निघालो आम्ही भीमाशंकरला जाण्यासाठी. पी एम टीने माझा प्रवासही सुरू झाला. असं समजलं होतं की राजगुरुनगरवरनं भीमाशंकरसाठी गाड्या लागतात, आम्हाला काही एवढं माहिती नाही आहे, अशीच विचारपूस केलेली तर समजलेलं. मग तिथं गेलो आणि अडीच तास वेट केल्यानंतर एक गाडी आलेली, त्याच्यामध्ये पण पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. बसस्टँडवरती तर खूपच होती आणि गाडीमध्ये तर त्यापेक्षाही जास्त होती. तर पंधरा ऑगस्ट असल्यामुळे ना खूप जास्त गर्दी होती. मग आम्ही ठरवलेलं की परत जाऊया, कारण की यांना घेऊन कसं travel करणार ना. मग गेलो आणि जातानाच मध्येच आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक दिसलं. म्हणलं महादेवाने तर येऊ दिलं नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक दिसलं आहे, त्यांनाच वंदन करून घेऊया. खूप बरं वाटलं, मनाला शांतता भेटली की यांनाही त्यांचं दर्शन घेऊन दिलं. आणि मग निघालो आम्ही chakan ला जाण्यासाठी. मग chakan मध्ये गेलो आणि तिथे बघितलं तर काय एक मुलगा तिरंगा बलून विकत होता. खूप वाईट वाटलं, कारण आपण आपल्या मुलाला किती जपतो, कसं ठेवतो आणि हे मुलं एवढ्याशा वयामध्ये असे कामं करतात. मग त्याच्याकडनं एक बलून घेतला आणि कियान झोपलेला होता, तो उठल्यावरती बलून बघून खूपच खुश झालेला. मग त्या तो बलूनसोबत खेळला आणि त्याचं खेळून वगैरे झालं. मग त्यानंतर आम्ही ठरवलं डी मार्टमध्ये जाण्यासाठी. आहो येतानाच बोलले होते की डी मार्टमध्ये जाऊया की यांची झोप झाल्यावरती. मग निघालो आम्ही डी मार्टला जाण्यासाठी. तर पंधरा ऑगस्ट असल्यामुळे मॉलमध्ये सहसा ऑफर असतात, त्यासाठी आम्हाला जायचं होतं आणि घरातली ग्रोसरी पण संपलेली होती, म्हणलं तीही shopping करून येऊ घेऊया. मग गेलो डी मार्टमध्ये, तर तिथे गेलं तर तिथे पण काय भरपूर अशी गर्दी होती. हॉलिडेज तीन लगातार आल्यामुळे जिकडे तिकडे गर्दीच होती. मग गेलो आणि तिथे कियान तर लागला होता shopping ला. तो एक एवढा एक्सायटेड होता आणि एवढी एनर्जी असते ना लहान मुलामध्ये, आपली एनर्जी त्यांच्यापुढे खूप जास्त कमी पडते. मी तर एवढी दमले होते ना, कारण तो एका जागेवर बसतच नव्हता ना, आहोकडे तर अजिबात राहत नव्हता. इकडे पळतोय तिकडे पळतोय आणि मी त्याच्या मागे पळते. आणि एवढे छान डेकोरेशन आलं होतं ना गणपतीसाठी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाऊन डी मार्टमध्ये चेक करू शकता, सध्या खूप छान छान आलेलं आहे. मग मी तर काही घेतलं नव्हतं. आणि आहो ट्रॉलीमधून सामान बॅगमध्ये भरेपर्यंत कियानने पूर्ण ग्राउंडला चक्कर मारून घेतली आणि मी पण त्याच्या मागं पळत होते. खूप दमले होते आणि खूप भूक पण लागली होती. घरी जाऊन बनवण्याची तर काही कॅपॅसिटी नव्हती, त्यासाठी आहोंनी पार्सल घेतलेलं, samosa, कचोरी आणि manchurian घेतलेलं. मग आम्ही बसून मस्त त्यावरती ताव मारला. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. आणि नवीन मंडळी प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही कमेंटमध्ये सांगत चला. आणि चला मग.